नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून एक अतिशय दुःखद बातमी समोर आलेली असून या बातमीमुळे manoranjan क्षेत्रात सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. पाहूयात संपूर्ण बातमी. जगातील पहिला शाकाहारी प्रोफेशनल बॉडी बिल्डर आणि अभिनेता वरिंदर सिंह घुमनचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झालेला आहे. बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रात वरिंदर हे करिअर करणाऱ्यांसाठी प्रेरणास्त्रोत होते. मिळालेल्या माहितीनुसार virander singh ghuman यांच्या खांद्याच्या दुखापतीसाठी ते किरकोळ ऑपरेशन करण्यासाठी अमृतसरच्या फोर्टिस रुग्णालयात दाखल झाले होते. यावेळी त्या एकटेच घरातून बाहेर गेले होते व ऑपरेशन किरकोळ असल्याने ते आजच घरी परतणार होते. परंतु त्यांना अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला व त्यातच त्यांचे निधन झाले. वरिंदर यांनी टायगर थ्री या चित्रपटात अभिनेते सलमान खान यांच्यासोबत स्क्रीन शेअर केलेली होती. वरिंदर यांना अभिनयाची प्रचंड आवड होती. त्यांनी कबड्डी वन्स अपॉन या हिंदी चित्रपटात तर Roar the Tigers of the Sundarban, Marjaavaan यासारख्या चित्रपटात काम केले. वरिंदर हे सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असून त्यांचे दहा लाखापेक्षा जास्त फॉलोवर होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेता वरिंदर सिंह घुमन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.